आजी काय करताय?
उड्या मारतीये.
तुम्ही तर बसलात.
दिसतंय ना बसलीये, तरी विचारतेस काय काम होत?
आजी, ही साडी कितीची असेल?
बघू, असेल चारशे पाचशे रुपयाची.
काय आजी काय बोलताय, दोन हजार रुपयाची साडी आहे ही.
दोन हजार? काय येडीबिडी झाली आहेस का तू? कोणाकडून घेतली ही साडी? पाचशे रुपयाच्या वर नाही भेटणार ही साडी.
हो ना, तुम्हाला पण वाटतं ना ही पाचशे रुपयेवाली साडी आहे. तुमच्या लेकीने दिली दोन हजाराची आणि माझ्याकडून दोन हजार रुपये घेतले.
बघू, ह्याची डिझाईन तर मस्त आहे. मी बघितलं नव्हतं ना पूर्ण खोलून. ह्याचा तर कपडा पण मस्त आहे. अगं ही तर तीन हजाराची साडी आहे, स्वस्त्यात पडली.
हम्म, लेकीने घेतली ना मग भारीच वाटणार तुम्हाला तीन हजाराची म्हणे.